अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आजपासून आपण श्री माऊलींचा जो हरिपाठ आहे त्याचे चिंतन हे करणार आहोत. हरिपाठ म्हणजे काय, तर वारकऱ्यांच्या काळजातला दिवा आहे. तिन्ही काळ ते त्याचं पठण करतात. साधन मार्गामध्ये पूर्ण भरवशाचा मार्गदर्शक म्हणजे हरिपाठ आहे. नामात निष्ठा निर्माण व्हावी म्हणून माऊलींनी हरिपाठाची रचना केली आहे. एकूण 27 अभंग याच्या हरिपाठामध्ये आहेत. आपल्याकडे ना एक ज्ञानेश्वरीचे मोठे अभ्यासक होऊन गेले, सद्गुरू देवधर म्हणून. ते मोठे विद्वान होते, पंडित होते. त्यांनी ना एक गोष्ट सांगितली, ती लक्षात ठेवली की हरिपाठाचा हात धरून पुढे पुढे कसं जायचं हे समजतं. त्यांनी सांगितलं की वारीचे दिवस होते आणि ते एका गृहस्थांकडे गेले होते काही चिंतनासाठी, बोलण्यासाठी, आणि ते दोघं जण ज्ञानेश्वरीवर चिंतन करत होते. तितक्यात एक वारकरी तिथून चालले होते. ते आले आणि त्यांच्या बाहेरच्या ओट्यावर बसले आणि दक्षपणे हे दोघं काय बोलतात ते ऐकू लागले. यांचं बोलणं जेव्हा थांबलं तेव्हा ते वारकरी आत आले आणि म्हणाले की का बरं तुम्ही थांबलात? तुम्ही माझ्या माऊलींबद्दल बोलत होता ना, म्हणून मी ते ऐकलं. या या बाबा, बसा. ते म्हणाले, नको नको, मी इथेच बरं आहे. तुम्ही पण ज्ञानेश्वरी वाचता? नाही बा. मग काय करता? अहो ही काय ज्ञानेश्वरी, बासनात बांधतो पाठीवर घेऊन वारी करतो. तुम्हाला वाचायला नाही येत? म्हणाले, नाही हो, आम्ही कुठल्या शाळेत गेलो, आम्ही शाळेतच गेलो नाही, आमच्या बानी आम्हाला शाळेतच टाकलं नाही, तर आम्हाला वाचता कसं येईल? मग ही नुसती पाठीवर घेऊनच तुम्ही जाता वारीला? हो, जेव्हा मी माझा बा गमावला ना, तेव्हा त्यांनी मला ही ज्ञानेश्वरी हातात दिली आणि सांगितलं, शीतू, ही ज्ञानेश्वरी ही जप, ही जपून ठेव, ही तुझ्या आयुष्याचं सोनं करेल. तेव्हापासून ही ज्ञानेश्वरी अशी बासनात बांधून पाठीवर घेऊन मी पंढरपूरची नेमानी वारी करतो.
पण यांनी काय होणार? अहो, त्यांनी सांगितलेलं जे तत्वज्ञान आहे ते सगळ्यांनी लक्षात ठेवावं असंच आहे. ते म्हणाले, या जन्मी मी तिला पाठीवर घेऊन वागवत पंढरपुरी जाईन, पुढच्या जन्मामध्ये मला ती वाचता येईल, त्याच्या पुढच्या जन्मामध्ये मला त्यातला अर्थ कळू लागेल, त्याच्या पुढच्या जन्मामध्ये ही ज्ञानेश्वरी मला तिचं गुपित सांगेल, त्याच्या पुढच्या जन्मामध्ये ज्ञानेश्वरीत जे काय लिहिलंय त्याप्रमाणे मी वागायला लागेन, आचरणात आणायला लागेन. आणि मग त्याच्या पुढच्या जन्मामध्ये असं आचरण सुरू झालं की माऊलींच्या चरणी डोकं ठेवून गप्पगार म्हणजे मोक्षाच्या वाटेला मी जाईन. तेव्हा सुरुवात करायला हरिपाठाची आपल्याला काय हरकत आहे हो? श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी गोष्ट अशी सांगितली आहे की काय झालं की एक गृहस्थ सोहळं वगैरे नेसून देवपूजा करत होते. तितक्यात त्यांना आठवलं की आपल्याला अमुक एका गृहस्थांना एक निरोप द्यायचा आहे, म्हणून त्यांनी घरातून मुलाला बोलवलं आणि सांगितलं, जा हा निरोप सांगू दे. पण थोड्या वेळाने त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, ते गृहस्थ सोहळं वगैरे त्यांनी बदललं, कपडे बदलले आणि स्वतःच ते निरोप सांगायला गेले. त्याप्रमाणेच श्रीकृष्ण भगवानांनी आपल्याला गीता सांगितली, पण नंतर त्याला असं वाटलं की ती सोपी करून सांगावी म्हणून परमात्माच कपडे बदलून श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपाने आला आणि त्यांनी आपल्याला सोप्या भाषेमध्ये गीता सांगितली. प्रसिद्ध संशोधक डॉक्टर र. ना. शुक्ल असं म्हणतात की हरिपाठ म्हणजे काय, तर तो गीतेचा 20वा अध्याय आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. श्री गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना नाम दिलं, त्यातलं सौंदर्य दिलं. निवृत्तीनाथांनी ते ज्ञानदेवांना दिलं, ज्ञानदेवांनी त्याचा परमोत्कर्ष साधला आणि ज्ञानोबा माऊलींनी कृपाळूपणे दयाळूपणे आपल्याला हरिपाठ जो आहे तो हरिपाठ दिला. हरिपाठाचा पहिला अभंग असा आहे, देवाची येद्वारी उभा क्षणभरी, त्याने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासांची खुणे, द्वारकेचे राणी पण पांडवा घरी. हे देवाचं द्वार काय आहे याच्यावर इतकं चिंतन आणि मनन हे झालेलं आहे की आपल्या शरीरामध्येच ते आहे, कारण आपल्या शरीरामध्येच परमात्मा नांदतोय ना. देह देवाचे मंदिर असं जे आहे ते म्हटलेलंच. संत कबीर यांनी म्हटलंय की त्या परमेश्वरांनी आईच्या उदरामध्ये 9 महिने कला कुसर करून ही चादर विणलेली आहे. झिनी झिनी बुनी रे चदरिया, काहे का ताना काहे की भरणी, किसे डोर से बुधी चदरिया. त्यांनी 9 महिने 9 दिवस परिश्रम करून ही चादर जी आहे ती विणली, त्यात आत तो राहतो. तर हा आतला परमात्मा त्याचा शोध आपल्याला हरिपाठातून घेता येतो.
पूजनीय बाबा बेलसरे असं म्हणतात की हा शोध आपल्याला वाणीच्या माध्यमातून सुद्धा घेता येतो. आपल्या चार वाणी आहेत, परा, पश्चंती, मध्यमा आणि वैखरी. तर वैखरी वाणी जी आहे ती आपली दूषित होऊन जाते आणि म्हणूनच माऊली म्हणतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधलिया, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मुखाने तुम्ही सतत सतत हरीचं नाम घेतलं तर वाणीचा हात धरून आपल्याला आत आत असं जात आहे. स्वामी मुक्तानंद असं म्हणतात की कसे भाषा कशी तयार होते, तर पहिल्यांदा अक्षर हे परावाणीत निर्माण होतात. ते अतिशय निरागस आणि निष्पाप असतात. अक्षरांचे शब्द होतात, शब्दांचेच वाक्य, वाक्यांचा विचार, विचारांचा स्वभाव आणि मग तो वैखरी वाणीतून जे आहे तो प्रगट होतो. मोराचं अंड असतं ना, छोटंसं असतं, त्याच्यामध्येच मोर पिसाऱ्याचे विलोभनीय रंग जे आहेत ते सामावले असतात. तसेच शब्द परेत असतात, पण ते आधी वैखरीतून शुद्ध करून घ्यावे लागतात, तेव्हा त्या द्वारापर्यंत म्हणजे परेपर्यंत, देवाची द्वारी तिथपर्यंत आपल्याला पोचता येतं, असं स्वामी मुक्तानंदांनी आपल्याला सांगितलंय. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधिलिया. चार मुक्ती आहे, सलोकता, समीपता, सरूपता आणि सायुज्यता. तर जेव्हा सायुज्यता मुक्ती ही आपल्याला मिळते तेव्हा मी पण उरत नाही. आणि बाबा बेलसरेंनी सांगितल्याप्रमाणे की जेव्हा मीपणाचा संपूर्णपणे नाश होतो तेव्हाच जे आहे ते देवाचं द्वार हे उघडलं जातं. हे अतिशय सूक्ष्म आहे, ते लगेच आचरणात आणता येईल असं नाही. विदुषी विमला ठकार यांची एक गोष्ट आहे की एक दिवस त्यांना भेटायला कोणी बाई आल्या होत्या, तर त्यांनी आपल्या शिष्याला सांगितलं, जाग पाहुणे कोण बाहेर आलंय. त्या बाहेरून आल्यानंतर विमलाताईंनी विचारलं की कोण आहे, तर त्यांनी सांगितलं बाई एक आहे. कशा आहेत, केवढ्या आहेत? तेव्हा त्या शिष्या त्यांच्या म्हणाल्या की जवळपास माझ्याच वयाच्या आहेत बरं का. तेव्हा विमलाताई ती शिष्येला असं म्हणाल्या की अगं इथे काय माझं आणतेस, माझ्याच वयाच्या असं का म्हणतेस, का नाही म्हणत तू की 40शी 45शीच्या असतील. म्हणजे किती सूक्ष्म आहे हे सगळं. तर हे देवाचं द्वार मीपणा जेव्हा निघून जातो पूर्णपणे असलेला आपल्या आयुष्यातला, तेव्हाच उघडतं बरं का. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जेव्हा हरिमुख मुखे म्हणा म्हणजे आपल्या मुखातून जेव्हा हरिनामाचा घोष होतो तेव्हाच हे देवाचं द्वार उघडण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू होते.
असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, असं माऊली म्हणतात की जेव्हा नाम घेण्याची सवय त्या जिभेला लागते. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणत की माझी जीभ ही माझ्या नामाला विकली आहे, तेव्हा तो संसारात राहूनही त्यातून अलिप्त असतो आणि त्याची जिव्हा जी आहे ती सतत नाम सतत नाम ही घेत असते. ज्ञानदेव म्हणे व्यासांची आहे खुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी. व्यासांनी जे इतकं काही लिहून ठेवलेलं आहे त्यात हीच एक खूण मला सापडलेली आहे की सतत नाम नाम घेत राहा. आणि पांडवा घरी हे श्रीकृष्ण का रमले? कारण पांडवांच्या मुखामध्ये सतत श्रीहरीचं नाम होतं. विठ्ठल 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.